श्रीकांत गुरव, सरपंच, किकली, तालुका वाई.
किकली गावचे लोकनियुक्त युवा सरपंच प्रसाद श्रीकांत गुरव यांनी अल्पावधीतच विकासाला गती देऊन गावाचा कायापालट करण्याची सुरुवात केली आहे. प्रसाद गुरव यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत आणि ज्येष्ठांच्या मार्गदर्शनानुसार गावातील प्राथमिक सोयीसुविधा पुरवण्यासाठी धडपड सुरू केली आहे. त्याचबरोबर विविध सामाजिक उपक्रम राबवले. त्यामुळे लोकांनी दाखवलेला विश्वास सार्थ करत प्रसाद गुरव आपल्या गावाचा नावलौकिक वाढवण्यासाठी झगडत आहेत. गावकऱ्यांच्या सहकार्याने संकल्प केलेली सर्व कामे पुढे नेण्याचा प्रयत्न ते करत आहेत.
माझं नाव प्रसाद श्रीकांत गुरव, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत किकली. जो काही जो दैनिक प्रभातनं आज या ठिकाणी जो पुरस्कार या ठिकाणी ठेवलेला आहे, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं आभार व्यक्त करतो. या पुरस्कारानं सर्व सरपंचांचं या ठिकाणी स्वागत त्यांनी केलं आणि मान सन्मान केला. या पुरस्कारानं आमचं पूर्ण अ, उत्स्फूर्तपणे काम करण्याची संधी या ठिकाणी अजून जोमानं आम्ही या ठिकाणी करू आणि अजून नव्या नव्यानं अ, जे पुरस्कार आहेत, जे शासकीय योजनेने जे जे आहेत, त्यात आम्ही खूप सहकार्य या ठिकाणी म- अ, प्रभातनं केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you.